खूप जणांना काहीच नाही, तिथं दुखायला लागलं की ते piles एवढंच एक शब्द वापरतात.
हम्म.
त्यांना हेच माहीत नसतं की तीन वेगवेगळे आजार आहेत. त्यातल्या त्यात टेस्टी हे जास्त सवय लागली लोकांना स्पायसी खाण्याची.
जिभे जिभेचे चोचले आपले सगळे.
हां, तर ते जिभेचे चोचले पुरवता पुरवता त्यातनं निर्माण होणारी सगळ्यात महत्त्वाची व्याधी म्हणजे
हम्म.
मुळव्याध.
हम्म.
त्यांना असं वाटतं की तिथं संडासच्या जागेवर त्या बाजूला आलेली गाठ म्हणजे मुळव्याध. पण ती गाठ आहे का नेमकं हेच माहीत नसतं.
हम्म.
मुळव्याध म्हणजे का आतल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या जागेपर्यंत पोहोचणाऱ्या त्या रक्तवाहिन्यांची साईज वाढल्यामुळे ते एक्सटेंड झाल्या आणि ते एक्सटेंड होताना वरून कातडी घेऊन बाहेर पडल्या आणि कातडी घेऊन त्या आलेल्या.
हम्म. हम्म. नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, आजचा विषय सांगण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून कमेंट्स करा त्या ठिकाणी. आजचा विषय जो आहे आपला अ, की कॉमनली आता लक्षात येतो की अ, मूळव्याध, त्यात त्याला आपण piles असं म्हटलं जातं. तर आज प्रसाद सर आपल्यासोबत मूळव्याध आणि piles यावर चर्चा करणार आहेत की मूळव्याधासाठी अ, होतो कशामुळे, त्याच्या ट्रीटमेंट्स कशा असू शकतात, सर्जिकल किती गरजेचं आहे, नॉन सर्जिकलमध्ये आपण काय करू शकतो तिथे. तर प्रसाद सर, आम्ही वेळ खूप न घेता अ, पुढच्या विषयाला आपण जातोय की मूळव्याध piles हा जो विषय आहे यावर आपण सांगितल्याप्रमाणे चर्चा करणार आहोत. तर आपलं ह्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. आणि
नमस्कार श्रोतेवर्ग, नमस्कार स्मिताताई. आज अजून एक महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलो आहे, तो म्हणजे मूळव्याध, ज्याला शास्त्रीय भाषेत हेमोरॉइड्स असंही म्हटलं जातं आणि कॉमन लेमॅन टर्मिनॉलॉजी piles असं म्हटलं जातं. आता मूळव्याध म्हणजे काय हे बऱ्याच जणांना कळत नाही.
हम्म.
त्यांना असं वाटतं की तिथं संडासच्या जागेवर त्या बाजूला आलेली गाठ म्हणजे मूळव्याध. पण ती गाठ आहे का नेमकं हेच माहीत नसतं.
हम्म.
मूळव्याध म्हणजे का आतल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या जागेपर्यंत पोहोचणाऱ्या त्या रक्तवाहिन्यांची साईज वाढल्यामुळे ते एक्सटेंड झाल्या आणि ते एक्सटेंड होताना वरून कातडी घेऊन बाहेर पडल्या आणि कातडी घेऊन त्या आलेल्या त्याला आपण hemorrhoids किंवा piles असं म्हणतो.
हम्म. हम्म.
आता piles होण्याचे कारणं काय, तर त्याचा सगळ्यात पहिला संबंध असतो तो आहाराशी.
काय झालंय की आहार दिवसेंदिवस बदलत चाललाय, माणूस जास्तीत जास्त जंक फूडकडे वळलाय. त्यातल्या त्यात टेस्टी हे जास्त सवय लागली लोकांना स्पायसी खाण्याची.
जिभे जिभेचे चोचले आपले सगळे.
हां, तर ते जिभेचे चोचले पुरवता पुरवता त्यातनं निर्माण होणारी सगळ्यात महत्त्वाची व्याधी म्हणजे मूळव्याध. अनेकदा हे जे स्पायसी खाल्लं जातं यामुळे, आणि दुसरी म्हणजे बैठक, दिवसभर बैठक करणारी व्यक् कामं वाढत चालली आहेत. दिव दिवस दिवस माणसं कॉम्प्युटर पुढे बसलेले आहेत, व्यायामाचा अभाव आहे, कुठे कुठलं खेळणं नाही, वेगळं काही ॲक्टिव्हिटी नाही. म्हणजे सकाळी उठलं, अंघोळ केली की कॉम्प्युटर पुढे बसलं तर फार रात्रीपर्यंत ते कॉम्प्युटर पुढे बैठक होती. थोडाही कोणी स्वतःच्या health कडे आपण लक्ष देत नाही आणि मग ती दिवसभर बैठक केली की ह्या गोष्टींना वाव मिळतो आणि मग आतलं प्रेशर ज्या रक्तवाहिन्यांचं असतं ते हळूहळू वाढायला सुरुवात होते. अनेकदा ह्या आहारामुळे, जंक फूडमुळे बद्धकोष्ठता ही खूप कॉमन होत चालली, कारण ह्या आहारामध्ये मैदा हा खूप मोठ्या प्रमाणावर असतो आणि त्या मैद्यामुळे आतड्याला तो चिटकून राहतो, मग बद्धकोष्ठता निर्माण होते. बद्धकोष्ठता निर्माण झाल्यामुळे खूप दाब मलविसर्जनाकरता द्यावा लागतो, तो दाब पडत पडत त्या रक्तवाहिन्या त्याच्यावर ताण पडून वाढायला सुरुवात होती. हे एक महत्त्वाचं कारण झालं. काही अल्कोहोलिक्स असतात, म्हणजे ज्यांना दारूचं व्यसन आहे, दारूचं व्यसन असणारे लोक, त्यांच्यामध्ये एक दुसरा एक प्रॉब्लेम निर्माण होतो की लिव्हरला लिव्हरवर परिणाम दारूचा डायरेक्ट होतो. तसं लिव्हरमधलं जे सर्क्युलेशन असतं, ज्याला आपण पोर्टल व्हेन्स म्हटलं जातं, त्या पोर्टल व्हेन्समधला दाब वाढायला सुरुवात होते, पोर्टल कंजेशन, कारण सगळं लिव्हरमध्ये मेटाबोलाइज व्हायला लागतं आणि त्यामुळे मग लिव्हरला जास्त रक्तपुरवठ्याची गरज असते. ती रक्तपुरवठ्याची गरज भागवण्याकरता तिथं रक्त खूप मोठ्या प्रमाणावर येतं आणि ते जेव्हा साचलं जातं त्याचं प्रेशर हा सगळ्या रक्तवाहिन्यांवर पडत पडत एंडपर्यंत तिथपर्यंत येतं आणि तिथल्या रक्तवाहिन्या बाहेर पडायला सुरुवात होते. ते मग हे दुसरं कारण असतं pilesमध्ये, हेमोरॉइड्स होण्यामध्ये. तर मग हे कारणं आधी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जन सर सरसकट ट्रीटमेंट केली जाते म्हणजे ते piles काही झालं सर्जरीने काढून टाकणं, म्हणजे काय केलं जातं तर सर्जरी करून ते तुम्ही टाय केले जातात त्या ठिकाणी आणि ते कापून टाकले जातात, ही सर्जरी झाली. तुम्ही त्याचं कारण दुरुस्त केलं का? म्हणजे जे मूळ कारण होतं त्याचा आहार बिघडलेला होता, त्याचं डेली रुटीन वेगळं होतं, health ओरिएंटेशन नव्हतं, व्यायामाचा अभाव नव्हता, हे हे तुम्ही लक्षातच घेतलं नाही, ऑपरेशन करून टाकलं, तर एकच गोष्ट घडती ते म्हणजे एरे माझ्या मागल्या.
आणि पेशंटला असं दोन दोन वेळा, तीन तीन वेळा पेशंट ऑपरेशन करून येतात ह्या गोष्टींसाठी. आणि प्रॉब्लेम हा असतो की दोन गोष्टींचा धोका असतो. ए ऑपरेशन करून तात्पुरता इलाज लगेच होतो, पेशंटला छान वाटतं, परंतु दुसरा धोका हा असतो की कधी कधी याच्यामध्ये तिथला स्फिंक्टरचा कंट्रोल जाण्याची शक्यता असते.
शक्य.
जरी ती आता दिवसेंदिवस सर्जरी ही खूप प्रल प्रगल्भ होत चालली आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण कमी जरी झालं असलं तरी ती एक गोष्ट घडण्याची शक्यता असते, तो धोका निर्माण होऊ शकतो.
हं.
आणि तुम्ही मूळ कारण त्याच्याकडे पाहिलंच नाही आणि तुम्ही हे करत गेले तर वारंवार पुन्हा पुन्हा ऑपरेशन करणं हे शरीराच्या दृष्टीने चांगलं नसतं. दुसरी गोष्ट, जर पेशंटला पोर्टल कंजेशन होत असेल तर ते काय आहे, मग त्या तो जर अल्कोहोलिक असेल तर त्याचा अल्कोहोल थांबवणं किती महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे झालेला तिथला दाब वाढ वाढलेला दाब कमी करणं, याच्यासाठी उपाययोजना करणं हे आवश्यक आहे मुळव्याध जस्ट सर्जरी करून कापून टाकण्याकरता.
हं. हं.
त्यापेक्षा तुम्ही त्याची कारणं विचारात घेतली गेली पाहिजे, त्या कारणांसाठी काय इलाज करता येईल हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे. होमिओपॅथीमध्ये पोर्टल कंजेशन कव्हर होण्यासाठी खूप छान ट्रीटमेंट उपलब्ध असते.
हं.
लिव्हर सिरोसिसमध्ये ही गोष्ट घडते, म्हणजे लिव्हर खराब होतं अल्कोहोलिक माणसांमध्ये आणि लिव्हरची पेशी खराब व्हायला लागली की आतमधलं प्रेशर वाढायला लागलं तर त्याच्यामुळे हा हे त्रास होतात.
हं.
या प्रत्येक गोष्टीसाठी होमिओपॅथीत खूप चांगला उपचार आहे. आणि हे piles जर वारंवार होत असतील तर त्याच्यामध्ये कॅन्सर होण्याची शक्यता नंतर बळावली जाऊ शकते. जर तो वारंवार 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 होऊन ऑपरेशन करून तुम्ही त्याला काढून टाकायचा प्रयत्न केला तर असंही घडू शकतं. काही पेशंटमध्ये हे piles तुम्ही काढून टाकले तर तो आजार आजाराची डिरेक्शन बदलली, त्याच्यामध्ये संधिवात झाला, म्हणजे piles थांबले आणि संधिवाताकडे ते वळलं.
हं.
काही जणांमध्ये piles काढून टाकले आणि त्याला the asthma झाला. म्हणजे डिसीजचा फक्त तुम्ही ॲक्सिस शिफ्ट केलाय, त्याचं मूळ कारण तुम्ही दुरुस्त केलेलं नाही.
हं.
तर होमिओपॅथिक उपचार piles करता जो असतो तो सग संपूर्णपणे इंटरनल ट्रीटमेंट असते आणि ती त्या व्यक्तीनुसार ठरते.
हं.
त्याच्यात खूप औषधं आहेत, म्हणजे त्याला असं नाही की त्याच्यामध्ये खूप रक्तस्राव होत असेल तर त्याच्या त्याच्यासाठी हॅमॅमालीसारखं औषध आहे. एखाद्या पेशंटला ब्लाइंड हेमोरॉइड्स म्हणजे ते पेनफुल नाहीत पण बाहेर गाठी डोकावत आहेत पाईल्सच्या, मग त्याच्यासाठी एस्क्युलससारखं औषध आहे.
हं.
काही जणांना अगदी ज्याला बंच ऑफ ग्रेप्स म्हटलं जातं, जसं काही द्राक्षांचं घड आलं एवढे piles असतात असतात असे piles खूप वेळा पाहायला मिळतात, असं असेल त्याच्यासाठी आलोसारखं औषध आहे. अशा अनेक औषधं होमिओपॅथीत रुग्णानुसार आहेत.
पण लोकं सर अ, औषधोपचार करायच्या आधी म्हणजे एक जी टेंडन्सी आपल्या इथे बघितली जाते, लोकांचा अजून पण डोक्यामध्ये हा विचार असतो, ॲलोपॅथी औषधं घेतले आणि एकदा ते कापून टाकले की विषय संपतोय, आपल्यापर्यंत परत ती गोष्ट येत नाही. असं तर होत नाही, कारण नाही म्हटलं तरी ते ग्रेप्ससारख्या गोष्टी आहेत, त्या येतच राहणार आहेत पुन्हा पुन्हा.
हं.
त्यानंतर मग हे जे बाकीचे उपाय केले जातात घरगुती, ज्यात पाण्याचा शेक घेतला जातो, खूप वेळ ते त्रास व्हायला लागला की पाण्यामध्ये बसून राहायला सांगितलं जातं. तर जेव्हा आपल्याला कळतं तर ती पोझिशन काय असणार आहे किंवा सिच्युएशन काय असणार आहे? कारण बऱ्याच वेळा म्हणतो की डायजेशन सिस्टीम बिघडली नाही, मला ते त्रासच होतोय, संडासला कॉन्स्टिपेशनच होतंय आणि मग त्यानंतर थोडंफार रक्तस्राव झाला तर ती गोष्ट फक्त कॉन्स्टिपेशनवर येऊन थांबते. बऱ्याच लोकांना हे कळतच नाही की आपल्याला हा त्रास होतोय किंवा झालेला आहे आणि आपण डॉक्टरांकडे जायला पाहिजे.
का होतं नाही होतं.
तर ती पोझिशन किंवा सिच्युएशन काय असणार?
दोन गोष्टी असतात यामध्ये स्मिताताई. महत्त्वाची गोष्ट अशी असते की घरगुती उपाय जे केले जातात, मी जसं म्हटलं की गरम पाण्याच्या टबमध्ये बसणं, पॅलिएटिव्ह त्याचा उपयोग होतो. पॅलिएटिव्ह म्हणजे काय, तात्पुरतं वेदना थोड्याशा कमी होणं, यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
हम्म.
इव्हन ऑपरेशन नंतर सुद्धा त्याच्यात पोटॅशियम परमँगनेट टाकून त्याच्यात टबमध्ये बसायला डॉक्टर सांगतात. त्यांनी तात्पुरत्या वेदना कमी हो होऊ शकतात, परंतु क्युअर त्यांनी होणार नाही.
हम्म.
तुम्हाला परमनंट क्युअर करायचा असेल तर याचा अर्थ त्याचं कारण आत दडलेलं आहे, ते जोपर्यंत तुम्ही ट्रीट करणार नाही तोपर्यंत ते होणार नाही. प्रॉब्लेम दुसरा असा असतो की हा आजार म्हणजे सहनही होत नाही आणि सांगता येत नाही, अशा गोष्टींमध्ये होणारा, आणि तो त्यामुळे खूप काळ बरेच जण अंगावरच काढतात.
हम्म. हो.
म्हणजे माझ्या अगदी जवळचे पेशंट आहेत, त्यांनी ते नाही म्हणजे नाही, तपासायचंच नाही, मला फक्त तसंच औषध द्या.
हम्म.
आता घरामध्ये त्यांच्या घरामध्ये कॅन्सर, रेक्टमचा कॅन्सर झालेली केस होते, तरी पण लाजेपोटी दाखवायचंच नाही. मग असं अनेकदा घडतं आणि असं घडलं आणि मग ते काय होतं की जेव्हा याला तपासलं जातं त्यावेळेला ती केस खूप वाढलेलीही असू शकते, असंही घडू शकतं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे ह्या गोष्टी ज्या वेळेला आहेत त्यावेळेला योग्य त्या तपासून घेऊन त्याचा इलाज करणं आवश्यक असतं. जर काही वाटली शंका तर ताबडतोब त्याची तपासणी करता येऊ शकते आणि त्यानुसार इमिजिएट उपाययोजना त्यावर केली जाऊ शकते.
अ, सर, आपण जसं म्हटलो की यामध्ये कॅन्सरचे चान्सेस पण असू शकतात त्यात, पण ते इनिशियल स्टेजला आपल्याला कधीच कळत नाही. तर मग ते जेव्हा चेकिंगला जायचं आहे त्या ठिकाणी, तर ती सिच्युएशन काय असू शकते? म्हणजे असं आता ज्याला मुळव्याध झाला किंवा piles झालेला आहे, जनरली हे म्हटलं जातं हां ठीक आहे piles झाला आहे, आम्ही ट्रीटमेंट घेतोय त्या गोष्टीवर.
म्हणूनच महत्त्वाची गोष्ट ही की क्लिनिकली तपासणं हे फार महत्त्वाचं असतं.
तीन प्रकारचे आजार असतात. piles म्हणजे hemorrhoids, दुसरा असतो तो फिशर, तिसरा असतो फिस्चुला. खूप जणांना काहीच नाही, तिथं दुखायला लागलं की ते piles एवढंच एक शब्द वापरतात.
हम्म.
त्यांना हेच माहीत नसतं की तीन वेगवेगळे आजार आहेत.
हम्म.
मग पहिलं ते पण महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यात काही तिथं गाठ हाताला लागते का तपासणीवरती, गाठ असेल तर ती ट्यूमर पण असू शकतं.
हम्म.
तुम्हाला माहीत काहीच नाही आहे, तुम्ही पाहिलेलंच नाही आहे, तुम्ही तपासलेलंच नाही आणि तुम्ही स्वतःच्या मनानेच त्याला नाव दिलं piles आहे म्हणून.
हम्म.
आणि काहीतरी घरगुती उपाय, कोणी काहीतरी सांगतं, खूप जण सांगतात नाही रात्री झोपताना दूध तूप घेत जा, पोट साफ झालं की तुझा त्रास जाईल.
हम्म.
ठीक आहे, ते जर piles असतील किंवा जर नुसतं कॉन्स्टिपेशन असेल त्याला नक्कीच बरं वाटेल. किंवा काही जण सांगितले जातात का सांगतात की काळे मनुके खा, काळे मनुके खाल्ले की पोट साफ होईल, नक्की बरं वाटेल.
हम्म.
पण हे तात्पुरते इलाज, त्याच्याने तात्पुरतं पोट साफ व्हायला नक्कीच मदत होईल, पण ते क्युअर होणार नाही.
हम्म.
आणि म्हणून याची कारणमीमांसा आणि नेमकं काय आहे हे तपासून घेणं खूप आवश्यक आहे आणि त्यानुसार पाहिजे ती उपाययोजना आपण करू शकतो.
योग्य ती. अ, सर नक्कीच मुळव्याध किंवा piles आणि फिशर वगैरे यातला आपण फरक तर नक्कीच जाणून घेणार आहोत. पण आज आपण पहिल्या मुद्द्याला जो हात घातलेला आहे पाईल्सचा, तर तुम्ही खूप सुंदर माहिती दिलेली आहे. जरी कोणाला काही प्रॉब्लेम असेल, ज्यांना आपण जे म्हणतोय की लाजेपोटी आपण सांगू शकत नाही, तर नक्कीच तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकतात किंवा त्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. आपण ज्यांनाही ही गोष्ट क्लिनिकली विचारण्यात डिफिकल्टी येत असेल तर प्रसाद सर त्यांना सविस्तर ती गोष्ट एकतर सांगू शकतात कॉलवर. ज्या लोकांना सरांपर्यंत येणं शक्य नाही तर सरांची ओ पी डी ही डिजिटल प्लॅटफॉर्म पण आपला खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे. तर सर जे लोक संगमनेर किंवा नाशिक या ठिकाणी नाही आहे सर, त्यांना डिजिटली कन्सल्टिंग जी आहे ती त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकतायत. फक्त तुम्ही कॉल करणं गरजेचं आहे किंवा आपली प्रतिक्रिया नोंदवणं गरजेचं आहे. मुळव्याध किंवा piles हा विषय आपण आज या ठिकाणीच थांबवणार आहोत. तर सर खूप खूप धन्यवाद, खूप छान माहिती दिली आपण त्यासाठी.
धन्यवाद श्रोते हो, पुन्हा भेटू नवीन एपिसोडमध्ये.
सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड ही Lote Parshuram industrial area M I D सीमध्ये बेसिक ड्रग्स म्हणजे ए पी आय, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. शंभरामध्ये सत्याऐंशी टक्के प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज एकशे अठ्ठावन्न कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा plant U S F D A, U K M C A अशा अठ्ठावीस ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकोणचाळीस वर्ष ते आहेत.